कशा आहात तुम्ही? मी मयुरी स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता निघाली आहे गावात. गावात जाण्यासाठी मला राखी घ्यायची आहे, जे की माझ्या भावाला मला पोस्टाने पाठवायची आहे. तो बाहेरगावी असतो शिकायला, नागपूरला असतो, इंजिनिअरिंग करत आहे. तर कनेक्टेड राहा. तुम्हाला पण जर तुमच्या भावाला राखी पाठवायची असेल पोस्टाने तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला माहिती भेटेन की पोस्टाने राखी कशी सेंड करायची वगैरे, काय काय प्रोसिजर आहे, किती पैसे लागतात, कशाने पाठवायची, स्पीड पोस्टनं पाठवायची की पोस्टाने पाठवायची, किती दिवस लागतात. तर नक्की कनेक्टेड राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ चालू करण्याआधी, माहिती जाणून घेण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या रिलेटेड सगळी माहिती तुम्हाला भेटेल. माझा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला तुमच्यापर्यंत तो नक्कीच पोहोचेल. तर कनेक्टेड राहा. Okay, bye. त्या दिवशी आले होते मी काकाकडं, काका म्हणे उद्या गिद्या काय होतं म्हणे.
थोडशा काढल्या अजून माल लय मोठा का
हा, नाही मला ती पाठवायची ना माझ्या भावाला, त्याच्यामुळे.
ते कामापुरते काही काही मग अशा नको ना जाणार नाही.
नको बाई, असं जसं स्टँडर्ड दाखवा जसं.
बाई आवड असते ती आपली आपली.
मस्त अशी पॅकिंग वगैरे वाली नाही का, अशी मस्त एक सिंगल अशी, म्हणजे असं काही लिहिलेलं त्याच्यावर वगैरे. काय रेटच्या या? चांगले वाटायला लागले म्हणा, आहे ना या?
पूर्ण डायमंड वर्क आहे ते.
ही काय रेटच्या म्हणल्या? अशातलं अशातलंच दाखवा ना मग.
ती शंभर रुपयाची. बघा ना तुम्ही, तुम्हाला जेवढा काढेल मग तेवढा दाखवा.
राहू द्या साईडला,
तीस रुपयाची पहिला.
नको असंच दाखवा भारीवाल्या.
हा, वर्षातून एकदा तरी काढावं.
हा, तीस रुपयाची.
ते क्रिस्टलच्या वगैरे पडत नाही त्याचे खडे वगैरे चांगल्यामध्ये असतात.
हो का?
हो, म्हणूनच रेट जास्त असतो नाही का?
हम्म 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 हम्म.
त्याचे खडे वगैरे चांगले लेटेस्ट असतात पुन्हा चांगल्यामध्ये.
हा, नाही छान वाटू राहिल्यात.
आली इथं, पण इथं त्यांच्याकडे लिफाफे वगैरे नाही आहे अवेलेबल झालेले. तर माझे मिस्टर आणायला गेले लिफाफा. लिफाफा आल्यानंतर आपण त्याच्यावर ॲड्रेस लिहूया आणि मग बघूया त्यांची काय प्रोसिजर आहे. तर मी हा आता बघूया काय म्हणतात. तर बाहेरून आणावं लागलं, यांच्याकडे नव्हते अवेलेबल.
हो गए आपका फो- ये फोटो किसका लगाना है?
हो गया.
ॲड्रेस घेऊन लिहून घेते.
बच्चे का या हाँ? ये पूरा हो गया ना? ये भरा आणि ये वो नीचे ये मतलब है ना, इंग्लिश में ना उधर मराठी ये भी भरा.
हाँ हाँ तो
अब आपकी साइन करनी इधर. हाँ, इधर आपकी साइन और इधर फोटो लगा.
हाँ हाँ
काय मुली का है ना, बच्ची का नाम
हाँ आलिया मुश्ताक.
क्या म्हणे रे? पैसे कितने भरने हैं आपको?
वो तो मैं पूछ लेती ना भैया के अपना महीने का फीस करना है क्या ब्याज
इधर आप हाँ, हो गया. आप ये रख.
ॲड्रेस वगैरे लिहून घ्यायचा, पिनकोड बरोबर टाकायचा प्रॉपर. मागच्या वेळेस माझा पिनकोड चुकला होता, त्यामुळं माझं पार्सल रिटर्न आलं. फ्रॉम पण टाकून घ्यायचं. माझा पण ॲड्रेस टाकू राहिली प्रॉपर. आपला पण जो पिनकोड असतो तो पण पिनकोड टाकून घ्यायचा. हे असं असं टाकून घेतलं मी. मोबाईल नंबर पण टाकायचा तुमचा पण आणि त्या ज्याचा ज्याला पाठवायचं आहे त्याचा पण.
ओके, तर झालं आपलं हे. आता यात राखी वगैरे टाकून घेते. सुंदर आहे ना? आता हे प्रॉपरपणे पॅक करून घ्यायचं. आणि हो, जर तुम्हाला लवकर पाठवायची असेल, तुमच्याकडे दोन तीनच दिवस राहिले असेल, तर तुम्ही स्पीड पोस्टनं पाठवायची. स्पीड पोस्टचे चार्जेस थोडे वेगळे घेतात ते, पण मग स्पीड पोस्टनंच पाठवायची, जेणेकरून ती लवकरात लवकर जाईल. आणि जर ॲड्रेस वगैरे चुकला तर ती रिटर्न येईल आणि तुम्ही पुन्हा पाठवू शकता. ठीक आहे, आता हे माझं झालं. आता आपण त्यांना देऊया. आलं का बरोबर? मागच्या वेळेस ॲड्रेस चुकला होता माझा, पिनकोड. नागपूरमध्ये दोन तीन पिनकोड आहेत ना, तर ते चुकलं होतं माझं, तर ते रिटर्न आलं पार्सल.
स्पीड करायचं ना.
हां, स्पीड पोस्टच करायचं.
ते नागपूरमध्ये पाच सहा ऑफिस असतील ना.
हां हा ना, तेच ना. मग आता यावेळेस त्याला विचारूनच घेतलं परफेक्ट. किती द्यायचे? हां, एक्केचाळीस रुपये का? आपल्याला झालं माझं पोस्ट आणि तीन चार दिवसात भेटून जाईन म्हटले ते आपल्याला. तर बघू किती दिवसात भेटतं त्या. कनेक्टेड राहा, अशी रिसिप्ट देते आपल्याला.